सध्या भारतातील अनेक राज्यांमध्ये निवडणुका सुरू आहेत. मतदानासाठी पात्र सर्व भारतीय नागरिकांना त्यांच्या मताधिकाराचा वापर करण्याची आणि निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी या अंतर्गत दिली जाते. भारतीय राज्यघटनेने 18 वर्षापेक्षा जास्त वयाच्या शुद्ध मनाच्या सर्व भारतीय नागरिकांना व्यक्तीची जात, धर्म, सामाजिक किंवा आर्थिक स्थिती विचारात न घेता मतदानाचा अधिकार प्रदान केला आहे. राज्यात एका महिन्यात दाखल एकूण अर्जांमध्ये नवमतदारांचे अर्ज अधिक आहेत. सुमारे 7,26,833 एवढे नवमतदारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी 3,23,675 अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. येत्या 26 एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीचे मतदान विदर्भ व मराठवाड्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी येथे होणार आहे. उन्हाचा पारा 40 डिग्रीचा पार झाला आहे. सर्वत्र उन्हाचा उकाडा वाढलेला आहे. त्यामुळे मतदारांना घराबाहेर पडून मतदानाची टक्केवारी वाढविण्यावर तसेच बाहेरगावी असलेल्या मतदारांवर पक्ष व अपक्ष बूथ प्रमुख कार्यकर्त्यांचा जोर राहणार आहे. निवडणूक विभागाच्या प्रशासकीय पथकाने घरोघरी जाऊन 85 वर्षावरील वयोवृद्ध, दुर्धर आजाराने घरी असलेले याशिवाय दिव्यांग मतदारांचे मतदान केले आहे. ही पद्धत या निवडणुकीत पहिल्यांदाच सुरू केल्यामुळे मतदानात वाढ होणार आहे. पक्ष वाढले, उमेदवार वाढले, प्रचार वाढला, पण मतदानाच्या टक्केवारीचे काय? लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी घसरल्याने चिंता व्यक्त होतानाच दुसऱ्या टप्प्यातील मतदान अवघ्या 2 दिवसांवर आले आहे. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी दुसऱ्या टप्प्यात जोरदार जनजागृती सुरू आहे.
अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये 26 एप्रिलला मतदान होणार आहे. मतदानाची वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 अशी असणार आहे. यावर्षी अमरावती जिल्ह्यामध्ये मतदार नोंदणीवरती बराचसा भर दिला प्रशासनानं आणि त्याचा परिणाम म्हणजे जवळपास 24,000पेक्षा जास्त नवमतदाराचा टक्का त्यामध्ये वाढलेला आहे आणि एकूणच मतदारसंख्याही वाढलेली आहे. आणि मतदान ऐन उन्हाळ्यात असल्यामुळे उन्हाचा जोर वाढलेला आहे. तथापि त्याचा परिणाम मतदानावरती होऊ नये म्हणून प्रशासन सज्ज आहे. प्रशासनाच्या वतीनं बऱ्याचशा सोयी सुविधा मतदारांसाठी उपलब्ध करून दिलेल्या असतात. त्यामध्ये बऱ्याचशा मतदान केंद्रावरती सावलीची व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. क्यूलेस वोटिंग म्हणजे रांगाविरहित मतदान करता यावं यासाठी सुद्धा चिठ्ठ्या वाटप करण्याची आणि मतदारांना काही वेटिंग रूममध्ये बसण्याची सुविधा वगैरे करण्यात आलेली आहे. यासाठी NCC, NSS यांचीही मदत घेण्यात येणार आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाला सहज आणि सुलभ मतदान करता यावं यासाठी काही सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. त्यामध्ये आपले दिव्यांग बांधव असतील किंवा वृद्ध मतदार असतील तर त्यांच्यासाठी व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. शिवाय पिकअप ड्रॉपची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. अशा बऱ्याचशा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या असल्यामुळं <clears throat> मतदारांनी स्वेच्छेनं आणि उत्स्फूर्तपणे बाहेर यावं आणि मतदान करावं. मागच्या निवडणुकीमध्ये अमरावतीचा मतदानाचा टक्का जवळपास 61%च्या आसपास होता, तर यावर्षी तो मतदानाचा टक्का आपल्याला वाढवून 70%च्या पुढं मतदान कसं जाईल या दृष्टीने प्रयत्न प्रशासन करत आहे. त्याला भरभरून साथ मतदारांनी द्यावी आणि जास्तीत जास्त मतदारांनी, विशेषतः नवमतदारांनी, महिला मतदारांनी बाहेर पडून 26 तारखेला मतदान करावं असं आवाहन प्रशासनामार्फत करण्यात येत आहे.